कन्ना चौक येथील नेताजी नगर येथे एकाने तलवार घेऊन घरात घुसत एक हजार रुपये लुटून नेले. या प्रकरणी विनायक दत्तात्रय नारबंडी यावर जोडभावी पोलिसांमध्ये शनिवारी गुन्हा दाखल झाला आहे. महेश बाबूराव बनसोडे, वय वर्ष अडोतीस, राहणार जोडभावी पेठ यांनी फिर्याद दिली असून हा प्रकार दोन फेब्रुवारी रोजी साडेचार वाजण्याच्या सुमारास घडला. बनसोडे हे पत्नी व दोन मुलांसह घरी होते. त्यावेळी विनायक नारबंडी तलवार घेऊन घरात घुसला. शिवीगाळ करत बळजबरीने फिर्यादीच्या खिशातील एक हजार रुपये काढून घेतले. तसेच दुपारी पावणे एकच्या सुमारास कन्ना चौक येथील दुकानदाराकडे पैशाची मागणी करून दगडफेक देखील केली. परिसरात दहशत निर्माण केली असल्याचे पोलिसांमध्ये दिलेल्या फिर्यादीत म्हटले आहे. पोलिसांमध्ये फिर्याद दाखल होताच पोलिसांनी यावर तपास कार्यवाही सुरू केली असून अधिक तपास जोडभावी पेठ पोलीस करत आहेत.